नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात कचरा गोळा करणाऱ्या तरुणाला चोर समजून मारहाण, उपचारादरम्यान मृत्यू, पाच जणांना अटक. कचरा गोळा करणाऱ्या तरुणाला चोर समजून लेबर कॅम्पमधील पाच जणांनी अमानुष मारहाण केली. लोखंडी पाईप व लाथाबुक्क्यांच्या मारहाणीने गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दिघी पोलिसांनी खून आणि ॲट्रोसिटी गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक केली आहे. मृत तरुणाचे नाव गोपाळ विनायक पवार, वय 19 वर्षे, राहणार भिडे वस्ती, चाकण, तालुका खेड असे आहे. अटक केलेल्यांमध्ये अनिल गंडेश्वर राम, वय 33 वर्षे, गौतम कुमार रामचंद्र प्रसाद, वय 22, ब्रिजेश सुभाष प्रसाद, 24, कमलेशा लालजी यादव, वय 20, शैलेंद्र कुमार वचन प्रसाद, वय 23, सर्व राहणार life park labour camp, Dudalgaon यांचा समावेश आहे. ही घटना ऑगस्ट 25 रोजी पहाटे 2 वाजता मोशी डुडुळगाव रोडवरील लाईफ पार्क सोसायटीजवळील लेबर कॅम्पमध्ये घडली. पोलिसांच्या माहितीनुसार गोपाळ पवार पहाटे कचऱ्यातून प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करत होते. त्यावेळी लेबर कॅम्पमध्ये राहणाऱ्यांनी त्यांना चोर समजून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्यांना पत्र्याच्या खोलीत डांबून ठेवून पुन्हा लाथाबुक्के व लोखंडी पाईपाने मारहाण करण्यात आली. गंभीर अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल केले होते. मात्र 4 दिवस उपचार सुरू असताना शुक्रवारी दुपारी त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी दिघी पोलिसांनी खून व ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करून पाच आरोपींना अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल कोळी करीत आहेत. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.